आता लंका करीन सपाट हो दशकंठ वधोने.
हा, काय म्हणतात या ठिकाणी आता सेतुबंधनाचं काम पूर्णपणे झालेलं आहे. आपण सर्व वानर सेना मिळून आता पलीकडे जायला हरकत नाही. आपल्याला कोणत्याच प्रकारची आता अडचण येणार नाही. नळानं चांगलं काम केलेलं आहे. सर्वांना किती आनंद मावेना आहे हे सांगता येणार नाही. बोला.
प्रधान सैनाने सहपरिवार हो राक्षसाचा भार संभार रणी मारिन दुर्धर विहोन तरी किंकर मी तुझा.
हा, काय म्हणू लागले प्रधान सर्वजण मिळून या रावणाचा आता घात करायला हरकत नाही. आपल्याला पलीकडे जायला काही अडचण नाही. सीतेला आणण्यासाठी काही अडचण येणार नाही. या नळाचा पुरुषार्थ मोठा आहे. या नळानं सेतुबंधनाचं काम पूर्णपणे केलेलं आहे. असं या ठिकाणी कथेचा भाग चालू आहे. बोला.
सेतू होताची समाप्त हो लंका झाली हातो हातो रणी निमाला लंकानाथ हो संध्या येते असे ना.
हो, सर्व वानर सेना म्हणू लागलेली आहे. आता रावणाचा घात झाला समजून चला, लंकाचं दहन झालं असं समजून चला. आता कसल्याच प्रकारची आपल्याला अडचण राहिलेली नाही असं नळ आणि सर्व वानर सेना एका मुखानं एका जुटीनं बोलत आहेत. बोला.
आय कोणी सुग्रीवाचे वचन हो सेतू देखून या संपूर्ण उल्हासला श्री रघुनंदन हो शीघ्र गमन करावया.
काय चाल झालेले म्हणतात. सेतू बांधला हे रामाला सर्व बातमी कळालेली आहे. ह्या रामाला किती आनंद झाला हे सांगता येत नाही. सगळ्याचा पुरुषार्थ असतो. सर्व वानर सेना धन्य धन्य, त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. रामाला ह्या गोष्टीचा पुष्कळच आनंद झालेला आहे म्हणतात. बोला.
सोडवावया सीता सती सवेग जावे लंके प्रती लक्ष्मणा धरुणी हाती शीघ्र गती निघे राम.
हा, रामाची सुद्धा तयारी झालेली आहे. वानर सेना सगळी तयारी केलेली आहे. त्याच्यासोबत नळ आहे, मारुतीराय हा अंगद आहे. सर्वांनी या ठिकाणी निघण्याची तयारी केलेली आहे. सर्वजण आनंदमय झालेले आहेत. बोला.
ते काळे जांबुवंत गर्जून हो हाक देऊन बोले वचन पायी चालता श्री रघुनंदन हो ज्ञान हो पाहे.
सर्वांनी एक निश्चय विचार केलेला आहे, रामा तुम्ही पायानं नाही चालायचं आता, आम्ही एवढे जण असताना तुम्हाला काय गरज पडती रामा, सगळ्यांनी पायाने नाही चालायचं रामा, आम्ही आहेत ना तुमच्या सेवेसाठी. अशी सर्व वानर सेना नळ निळ जांबुवंत सर्वजण असे बोलत आहेत. बोला.
श्रीराम चरणी शिळा तारी दोघे जाता सेतू उदरी, आम्ही राहून या पहिले तरी किलबिल करीती पे.
ए रामा, तुमच्या नावानं दगड सुद्धा तरते, तुमच्या नामामध्ये एवढी शक्ती आहे रामा, आणि तुम्ही कशामुळे पायानं जायचंय रामा, अशी सर्वजण वानर सेना पुन्हा पुन्हा ह्या शब्दात विनंती करीत आहेत. बोला.
लागता श्रीरामाचे चरण सेतू पावेल उदरण, दोघे जातील निघून आम्ही राहो एकीकडे.
सर्वजण वानर सेना म्हणू लागलेली आहे, त्या रामाच्या पायावर चरण घेतलेला आहे, सर्वांनी निर्णय घेतलेला आहे, हे दोघ जण पायानं चलत जातील, मग आपला काय पुरुषार्थ राहिला बाबा, आपली काय किंमत राहिली, आपल्या नावामध्ये काही किंमत नाही, याच्यासाठी आपण काहीतरी पर्याय शोधाय पाहिजे. असे सर्वजण वानर सेना बसलेली आहेत, एकामेकासोबत कुजबुजा चालू झालेला आहे. म्हणतात
एकला जाऊनी रघुनाथ सकळ साधिल कार्यार्थ, आमचा नव्हे रण सायार्थ नायसानार्थ हो पाहे.
हा काय बोलत आहेत वानर सेना, नळनीळ अंगात सगळे सुग्रीव, एकल्या रामानं जाऊन कसं वागणार आहे बाबा, एकटे पायानं चलत जातील, मग आपल्याला काय किंमत आहे, आपला पुरुषार्थ कशात मोठा समजायचा, आपण ते नाही करायला पाहिजे, आपण जाया पाहिजे रामाला युक्ती सांगाय पाहिजे, असं सर्वांनी निश्चय घेतलेला आहे. म्हणतात
ऐकोणे जांबवंताची मात सकळ मानला सत्यार्थ, सुग्रीव निघाला धावत श्री रघुनाथ थांबवावया.
हा काय झालंय, सुग्रीवाने निर्णय घेतलेला आहे, सुग्रीव रामाकडे धावत पळत गेलेला आहे. रामा तुम्ही नाही जायचं, आम्ही आहे, तुम्ही पायानं नाही चालायचं, आम्हाला कळंक लागतोय रामा, आम्ही आहे, आम्ही चलतो. आता काहीतरी पुढच्या ओवीमध्ये काय बोलते ते आपण ऐकू. बोला.
सुग्रीवे घालून लोटांगण दृढ धरिले श्रीराम चरण, सोय बोलिला व्यक्ती वचन हो सावधान.
त्या सुग्रीवानं रामाच्या पायावर साष्टांग दंडवत घातलेला आहे. रामा तुम्ही शास्त बसा, आम्ही आहे, तुम्ही तळमळ करू नका रामा. अशी सर्व वानर सेना तळमळीनं बोलू लागलेली आहे. प्रभू रामचंद्र भगवान की जय. चला गोविंदा, चला गुरुजी आहेत काय? आबा.